नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुक्तविद्यापीठसुचनापत्र चॅनलमध्ये मी दामोदर चव्हाण तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच विद्यापीठाने वीस गुणांच्या गृहपाठाच्या परीक्षेसाठी प्रश्नावली जाहीर केलेली आहे. वीस गुणांची ही अंतिम परीक्षाच आहे. पाठ्यपुस्तकांचा आधार घेऊन हे प्रश्न तुम्हाला घरीच सोडवायचे आहेत. गृहपाठ लिहिण्यासाठी काही सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत. गृहपाठाचे प्रश्न लिहिण्यासाठी ओळी असलेले म्हणजेच फुलस्केप पेपर वापरावेत. गृहपाठावर संपूर्ण नाव, विषय, कायम नोंदणी क्रमांक म्हणजेच पी आर एन नंबर, अभ्यास केंद्राचे नाव, पत्ता, अभ्यास केंद्राचा नंबर, तसेच गृहपाठ परीक्षकाची सही आणि गृहपाठ पूर्ण केल्याचा दिनांक इत्यादी तपशील अवश्य असायला हवा. प्रत्येक पानावर डावीकडे सुमारे चार सेंटीमीटरचा समास सोडावा. प्रश्नांची उत्तरे सुवाच्य अक्षरात लिहावी. छापील किंवा टाईप केलेली प्रश्नोत्तरे स्वीकारली जाणार नाहीत. सर्व सूचना व नियमांचे पालन करून गृहपाठ अभ्यास केंद्रात सादर करावे. गृहपाठातील प्रश्नांची उत्तरे ही पुस्तकातील आशय, मजकूर, मुद्दे जसेचे तसे लिहू नका. स्वतःच्या भाषेत लिहिण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार अभ्यास केंद्रामार्फतच करावा. गृहपाठात मिळालेले गुण उपचारात्मक सूचनांसह संबंध संमंत्रक तुमचे गृहपाठ तुम्हाला परत करतील. गृहपाठाची ही परीक्षा वीस गुणांची असून प्रत्येक प्रश्न पाच गुणांचा आहे. तर मित्रांनो, या गुणांपैकी वीस गुणांपैकी तुम्ही जास्तीत जास्त गुण मिळविण्याचा प्रयत्न करायला हवा. त्यामुळे अंतिम परीक्षेचा तुमचा भार कमी होऊ शकेल. समजा तुम्हाला वीसपैकी अठरा समजा तुम्हाला वीसपैकी गृहपाठाच्या परीक्षेत अठरा गुण मिळाले तर उरलेल्या अंतिम परीक्षेच्या ऐंशी गुणांमधून तुम्ही सहजपणे बावीसपेक्षा जास्त गुण मिळवू शकता. म्हणजेच गृहपाठाचे प्रश्न गृहपाठाचे प्रश्न त्यांचे गुण अठरा अधिक अंतिम परीक्षेचे गुण बावीस मिळून तुम्ही सहजरित्या चाळीस मार्क मिळवून उत्तीर्ण होऊ शकता. या कामी तुम्हाला मदत व्हावी म्हणून आम्ही धमाल प्रकाशनामार्फत मार्गदर्शक प्रकाशित केलेले आहेत. या मार्गदर्शकांमध्ये तुम्हाला गृहपाठाच्या प्रश्नांची उत्तरे सहज सापडू शकतील.
धमाल मार्गदर्शकांमध्ये गेल्या वीस वर्षापासूनच्या आम्हाला उपलब्ध झालेल्या प्रश्नपत्रिकांचा आम्ही समावेश केलेला आहे. या प्रश्नपत्रिकांमुळे वार्षिक परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचं स्वरूप कसं असतं हे तुमच्या लक्षात येईल. या मार्गदर्शकांमध्ये गृहपाठामध्ये विचारल्या गेलेल्या बहुतांश प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळू शकतील. तर मित्रांनो, एफ वाय, एस वाय आणि टी वाय बी ए आणि आणि बी कॉमचे मार्गदर्शक तुम्हाला आमच्या धमाल प्रकाशन डॉट कॉम या वेबसाईटवर पाहायला मिळतील. सर्व मार्गदर्शकांच्या एकूण पानांची संख्या, किमती तसेच नमुना म्हणून पहिली पाच पानेही तुम्हाला पाहता येतील, जेणेकरून प्रश्नांचं स्वरूप तुमच्या लक्षात येईल. म्हणून मित्रांनो, आमच्या धमाल प्रकाशन डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन तुमच्या विषयाचे मार्गदर्शक अवश्य पहा. ऑनलाईन पद्धतीने हे मार्गदर्शक तुम्हाला घरपोच मिळू शकतील. हा व्हिडिओच्या शेव हा मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये दोन हजार तेवीस चोवीस वर्षाच्या गृहपाठाच्या प्रश्नावलीची लिंक दिलेली आहे. ही लिंक डाउनलोड करून घ्या. शक्य असेल तर प्रिंटआउट काढा. लिंक ओपन झाली नाही तर Y C M O U dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन होम पेजवरील स्टुडंट झोन सेक्शनवर homeassignment या टॅबवर क्लिक करा. येणाऱ्या पेजवर School of Humanities and Social सायन्सेसवरील G O zero one B A या रकान्यावर क्लिक करा. या तीन वर्षाच्या त्यात तुम्हाला तीनही वर्षाच्या गृहपाठाच्या प्रश्नावलीची लिंक येईल. त्यातील तुमच्या वर्षाच्या लिंकवर डबल क्लिक केलं की प्रश्नावली येईल. तर मित्रांनो, या संधीचा अवश्य लाभ घ्या आणि भरघोस यश मिळवा. तसेच आमच्या धमाल प्रकाशनाच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटला आवर्जून फॉलो करा. तुमच्या वाय वाय सी एम यूच्या अभ्यासासाठी ते अत्यंत उपयोगी आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.